शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, भूमी तिचं आणि आकाशचं सगळं सामान घेऊन आकाशच्या कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी निघालेली असते आणि तेथून ते दोघेजण डिरेक्टली बस स्टँडवर जाणार असतात. भूमी आकाशला कॉल करण्याचा प्रयत्न करत असते, पण तिचा आणि आकाशचा काही कॉन्टॅक्ट होतच नाही आणि त्यामुळे भूमी काळजीत पडते. आणि त्यावेळी अचानक तिची रिक्षा रस्त्यात थांबते, त्यामुळे भूमी घाबरून समोर बघते तर समोर रागिनी आणि अभिजित उभे असतात आणि हसतच भूमीकडे बघत असतात. त्यामुळे भूमी पटकन रिक्षामधून खाली उतरण्याचा प्रयत्न करते, मात्र तितक्यात दोन गुंड त्या ठिकाणी येतात आणि ते भूमीचा हात घट्ट पकडतात. भूमी त्यांच्या तावडीतून सुटण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण काही उपयोग होत नाही. ती रागातच रागिनी अभिजितकडे बघत असते तर ते दोघेजण हसतच तिच्या जवळ जातात. रागिनी भूमीला म्हणत असते की तुला काय वाटलं गं भूमी, त्या बाईला घाबरून मी तेथून निघून गेले का? अजून तू मला पूर्णपणे ओळखलं नाही. आणि मग त्यानंतर ती भूमीला पुन्हा आकाशचा पत्ता विचारते, मात्र भूमी तिच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही, त्यामुळे रागिनी खूप चिडते. तर अभिजित म्हणत असतो की आई, एक संधी मला दे, मी हिच्यासोबत काय करतो ते बघ. आणि त्यावर रागिनी म्हणते की तुला हिच्यासोबत जे काही करायचं आहे ते कर, पण इथे नाही. आधी आपण तिला अशा ठिकाणी घेऊन जाऊ जिथे फक्त आपण आणि ही असू, दुसरं कोणीही नाही. आणि मग त्यानंतर ती त्या गुंडांना भूमीला दुसऱ्या गाडीमधून आणायला सांगते आणि मग ते गुंड भूमीला एका वेगळ्याच गाडीत बसवतात. तर अभिजित रागिनीला विचारत असतो की आई, वेगळी गाडी कशासाठी? ती भूमी आपल्यासोबत आपल्या गाडीमधून आली असती ना? त्यावर रागिनी म्हणते की नाही अभि, तिला आता आपण मारून टाकणार आहोत आणि जर त्याआधी ती आपल्यासोबत कोणाला दिसली तर आपण या सगळ्यामध्ये अडकू. आणि रागिनीचं हे बोलणं ऐकून अभिजित हसतच तिच्याकडे बघतो आणि टाळ्या वाजवत म्हणतो की आई, खरंच डोकं आहे तुझं. आणि मग त्यानंतर ते तेथून जाण्यासाठी निघतात. रागिनी आणि अभिजित यांची गाडी पुढे चाललेली असते आणि त्यानंतर ते गुंड भूमीला पाठीमागून घेऊन येत असतात. तर दुसरीकडे आकाश भूमीसाठी साडी, गजरा, बांगड्या घेऊन घरी जाण्यासाठी निघालेला असतो. तो खूपच आनंदामध्ये असतो आणि ज्या रस्त्याने रागिनी आणि अभिजित येत असतात त्याच रस्त्याने आकाशही घरी चाललेला असतो. पण रस्त्यामध्ये अचानक एक लहान मुलगा खाली पडतो आणि रडायला सुरुवात करतो. त्यामुळे आकाश पटकन त्याच्या जवळ जात त्याला काय झालं आहे ते विचारतो आणि त्यामुळे रागिनी आणि अभिजितचं आकाशकडे लक्ष जात नाही. ते दोघेजण त्याला बघतच नाही आणि मग त्यांची गाडी पुढे निघून जाते. आणि मग त्या मुलाला आकाश उठवतो आणि घरी जायला सांगतो आणि मग तो सुद्धा घरी जाण्यासाठी निघतो. पण ज्या गाडीमध्ये भूमी असते ती गाडी अचानक आकाशच्या समोर येते, त्यामुळे आकाश घाबरून बाजूला होतो. त्याच्या हातामधील पिशवी खाली पडते, त्यामुळे तो मोठ्याने ओरडतो आणि त्याचवेळी त्याचं लक्ष गाडीमध्ये असणाऱ्या त्याच्या सायकल राणीकडे जातं आणि भूमीला बघून तो खूप घाबरतो. तो त्या गाडीच्या पाठीमागे पळायला सुरुवात करतो. तो खूप अंतर गाडीच्या पाठीमागे पळत असतो, पण शेवटी ती गाडी तेथून निघून जाते. आकाश खूप घाबरलेला असतो. तो रस्त्यावरील गाड्या थांबवण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येकाकडे मदत मागतो, पण कोणीही त्याला मदत करत नाही. आणि त्यानंतर एक बाईकवाला त्याच्याजवळ येऊन थांबतो. आकाश त्याच्यासमोर हात जोडून म्हणतो की प्लीज मला मदत करा, ते लोक माझ्या सायकल राणीला घेऊन गेले आहेत. तर तो बाईकवाला दुसरा तिसरा कोणीही नसून भूमीच्या कंपनीमध्ये काम करणारा सोमेश असतो. तो आकाशला म्हणतो की काय झालं आकाश, तुम्ही इथे काय करताय आणि प्लीज असे हात जोडू नका. त्यावर आकाश त्याला सांगतो की ते लोक माझ्या सायकल राणीला घेऊन गेले आहेत, मला प्लीज तिकडे घेऊन जा. त्यावर सोमेश म्हणतो हो, पण ते नक्की कुठे गेलेत? त्यावर आकाश त्याला तो रस्ता दाखवतो आणि म्हणतो की गाडी खूप पुढे गेली असेल, नक्की ते कुठे गेलेत मलाही माहीत नाही. त्यावर सोमेश म्हणतो काळजी करू नका, ते आपल्या रेंजच्या बाहेर जाणार नाही. आणि मग तो आकाशला घेऊन त्या गाडीच्या पाठोपाठ जायला सुरुवात करतो. तर दुसरीकडे रघुकाका आकाश आणि भूमीला भेटण्यासाठी त्यांच्या चाळीतील घरी जातात. मात्र त्या ठिकाणी फक्त अक्का असते. त्यामुळे रघुकाका तिला विचारतात की मालकीनबाई आणि आकाशबाबा कुठे गेलेत आणि त्यांचं सामान कुठे आहे? त्यावर अक्का सांगते की मी भूमीला आत्ताच रिक्षात बसवून दिलं, ती इथून आकाशच्या कामाच्या ठिकाणी जाणार आहे आणि तेथून ते दोघेजण बस स्टँडवर, मी त्यांना अहमदाबादची तिकीटंसुद्धा काढून दिली आहेत. आणि ते ऐकून रघुकाका म्हणतात पण अचानक त्यांनी इथून जाण्याचा निर्णय का घेतला? त्यावर अक्का म्हणते कारण काल ती रागिनी इथे आली होती. आणि ते ऐकून रघुकाकांना धक्का बसतो, ते खूप घाबरतात. तर अक्का त्यांना काल घडलेला सगळा प्रकार सांगते. रघुकाका अक्काचे आभार मानत म्हणतात की फक्त तुमच्यामुळे आता मालकीनबाई आणि आकाशबाबा सुखरूप राहतील. एकदा का ते अहमदाबादला पोहोचले की मी त्यांना फोन करेल, मला त्यांना खूप महत्त्वाची बातमी सांगायची आहे आणि मग त्यानंतर सगळं काही ठीक होईल. आणि मग ते दोघेही आई योगेश्वरीकडे त्या दोघांसाठी प्रार्थना करतात. तर दुसरीकडे रागिनी आणि अभिजितने भूमीला एका बोटीवर बांधून ठेवलेले असते. एक माणूस तिच्यावर गन रोखून उभा असतो. तर दुसरीकडे अभिजितला एक कॉल येतो आणि मग तो रागिणीला सांगतो की आई चल आता आपण सुद्धा बोटीवर जाऊ, त्या भूमीला डेकवर आणलं आहे. त्यावर रागिणी म्हणते हो, पण त्याआधी एक महत्त्वाचं काम राहिलं आहे. त्यावर अभिजित विचारतो कोणतं काम? तर रागिणी म्हणते थांब कळेलच तुला. आणि मग रागिणीचा एक माणूस भूमीची पर्स घेऊन त्या ठिकाणी येतो. अभिजित विचारतो की आता त्या भूमीची पर्स कशासाठी? त्यावर रागिणी हसतच म्हणते की ते लवकरच कळेल तुला. आणि मग ते दोघेजण त्या बोटीवर जाण्यासाठी निघतात. पण त्याचवेळी अभिजितला पौर्णिमाचा कॉल येतो. रागिणी म्हणत असते की अरे कर रिसीव कॉल, तिला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं असेल. पण अभिजित म्हणतो की आई त्याची काही गरज नाही आणि तो कॉल कट करतो. आणि मग ते दोघेजण बोटीवर जाण्यासाठी निघतात. तर इकडे पौर्णिमा खूप वैतागलेली असते. ती सतत अभिजितला कॉल ट्राय करत असते, पण तो तिचा कॉल काही रिसीव्ह करत नाही. त्यामुळे ती वैतागून म्हणत असते की यांचं नक्की काय सुरू आहे ना तेच मला कळत नाही. सकाळपासून मी यांना फोन करण्याचा प्रयत्न करते, पण यांनी तर माझा एकही कॉल रिसीव्ह केला नाही. आणि त्यावेळी नीलांबरी हसतच म्हणते, नव्याचे 9 दिवस संपले वाटतं. त्यामुळे पौर्णिमा अजून चिडते. ती म्हणते की आई, तू उगाच काहीतरी बोलू नको. त्यावर नीलांबरी म्हणते की मी उगाच काहीतरी बोलत नाही आहे, तुझ्या काळजीपोटीच सांगत आहे. तू सकाळपासून जावई बापूंना फोन करते, पण त्यांनी तुझा एकही फोन रिसीव्ह केला नाही, म्हणजे ते तुला टाळतायत एवढं साधं तुझ्या लक्षात येत नाही का? आणि मग ती पौर्णिमाला सावध करत म्हणते की तू त्यांच्या टीममध्येच राहा, कारण ते दोघं मायलेकं खूप डॅम्बिस आहेत. आणि त्यावर पौर्णिमा घाबरूनच हो म्हणते. मात्र मनू नीलांबरीला जाब विचारत म्हणते की तू कशाला तिला घरात टीम पाडायला शिकवते? त्यावर नीलांबरी म्हणते, तुला काही कळत नाही, श्रीमंताच्या घरात अशाच टीम असतात. त्यामुळे मनू पुढे काही बोलत नाही. मात्र ती सतत तिच्या डोळ्याला तिचं मंगळसूत्र लावत असते. त्यामुळे नीलांबरी विचारते की हे काय चाललंय तुझं? त्यावर मनू सांगते की आई, माहीत नाही का, पण सकाळपासून माझा डोळा फडफडतोय, असं वाटते की काहीतरी अघटित घडणार आहे. आणि त्यावर नीलांबरी पौर्णिमाला म्हणते की बघ बाई, ही काय बोलते, काहीतरी अघटित घडणार आहे, तुझ्या बाबतीत तर काही घडणार नाही ना गं? आणि नीलांबरीचं ते बोलणं ऐकून पौर्णिमा तर अजूनच घाबरते आणि नीलांबरीवर मोठ्याने ओरडते. तर मनू मनाशी म्हणत असते की आकाश भाऊजी आणि ताईसोबत काही अघटित घडायला नको. तर दुसरीकडे रागिनी आणि अभिजित भूमीला ज्या बोटीवर बांधून ठेवलेले असते त्या ठिकाणी जातात. तर इकडे आकाश आणि सोमेश सुद्धा समुद्रकिनाऱ्याजवळ येतात. आकाशला त्या ठिकाणी ती गाडी दिसते. तो सोमेशला म्हणतो की दादा, ही तीच गाडी आहे, सायकल राणी याच गाडीमध्ये होती. आणि मग ते दोघेजण आजूबाजूला तिचा शोध घेतात, पण ती कुठेही सापडत नाही. तर दुसरीकडे रागिनी हसतच भूमीला म्हणत असते की आता तर आपल्यामध्ये बोलण्यासारखं काही राहिलेलंच नाही, आपण दोघीही एकमेकींना चांगल्याच ओळखून आहोत आणि मी तुला आधीसुद्धा सांगितलं होतं की माझी तुझ्याशी कोणतीही दुश्मनी नाही. याआधी मी तुला पेपर्सवर सह्या करायला सांगितल्या होत्या, तू त्या केल्या, मी तुला सोडून दिलं, पण आता मला आकाश हवा आहे, तू त्याचा पत्ता दे, मी तुला आत्ताही सोडून देईल, तसंही तुला मारून माझा काही फायदा नाही. मात्र त्यावर भूमी काही न बोलता फक्त रागिणीकडे बघून हसत असते. ती भूमीला विचारते, का गं, काय झालं हसायला, वेड लागला आहे की काय तुला, मरणाची भीती वाटत नाही का? आणि त्यावर भूमी म्हणते की आत्या, मला चांगलंच माहिती आहे तुम्ही मला कधीच मारू शकणार नाही, कारण तुम्हाला आकाश हवा आहे आणि आकाश कुठे आहे ते फक्त मला माहीत आहे आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत ते मी तुम्हाला सांगणार नाही आणि जर मी मेले तर आकाश कुठे आहे हे रहस्यसुद्धा माझ्यासोबतच जाईल. आणि त्यामुळे रागिनी अजूनच चिडते. तर दुसरीकडे सोमेश आणि आकाश भूमीचा शोध घेत असतात, मात्र त्यांना भूमी कुठेही सापडत नाही. त्यामुळे ते आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी करायचं ठरवतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमी आकाशचा पत्ता देत नाही म्हटल्यावर रागिणी भूमीला मारायचा प्लॅन बनवते आणि ज्या बोटीवर भूमीला बांधलेलं असतं ती बोटच रागिणी जाळून टाकते. पण त्याचवेळी आकाश त्या ठिकाणी येऊन पोहोचतो. तो भूमीला मिठी मारत म्हणतो की सायकल राणी, आता जे काही होईल ते आपल्या दोघांचं सोबतच होईल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.